वन्यजीव तस्करी रोखण्यासाठी वनविभागानं मोठी कारवाई करत वाघ आणि बिबट्यांच्या अवयवाची तस्करी करणाऱ्या तिघांना अटक केली आहे. गुप्त माहितीनुसार बुधवारी 19 फरवरी रोजी सडक अर्जुनी येथे सापळा रचून ही कारवाई करण्यात आली. अटक करण्यात आलेले आरोपी विठ्ठल सराटी, राहणार दली हल्दीटोला, तालुका सडक अर्जुनी, हरीश लांडगे, राहणार मुंडीपार, तालुका साकोली, घनश्याम ब्राह्मणकर, राहणार पिपरी राका, तालुका सडक अर्जुनी. वनविभागाच्या अधिकाऱ्यांनी गुप्त माहिती मिळाली होती की काही संशयित इसम वाघ व बिबट्याच्या अवयवाची तस्करी करत आहे. यावर कारवाई करत वनविभागाच्या पथकानं सडक अर्जुनी परिसरामध्ये सापळा रचला आणि आरोपींना रंगेहात अटक केली. वाघ बिबट्याच्या 22 मिशा, खवल्या मांजराचे 2 दात, देशी कट्टा पिस्तल जप्त करण्यात आले असून व सदर आरोपींविरोधात वन्यजीव संरक्षण कायदा 1972, शस्त्र अधिनियम 1959 तसेच भारतीय दंड संहितेच्या विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आले. वनविभागानं आरोपींना न्यायालयासमोर हजर केले असता 31 फरवरीपर्यंत वन कोठडी सुनावण्यात आली. वन्यजीवांच्या अवयवाची तस्करी ही एक गंभीर समस्या बनली आहे. वाघ, बिबट्या आणि खवल्या मांजराच्या अवयवांना आंतरराष्ट्रीय बाजारपेठेत मोठी मागणी आहे. या प्रकरणामुळे परिसरात खळबळ उडाली असून वनविभाग आरोपींच्या मोठ्या रॅकेटशी संबंधित असल्याचा तपास करत आहे. वनविभागाच्या या कारवाईमुळे वन्यजीव तस्करीला मोठा धक्का बसला असून पुढील तपास सुरू आहे. Garja Maharashtra 24 News करता आकाश नंदागवळी, गोंदिया.
ताज्या घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी Garja Maharashtra 24 News या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ आल्याची ताजी खबर तुम्हाला ताबडतोब मिळेल.